ग्रामीण पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील यांच्या मार्गदर्शनामध्ये नाशिक ग्रामीण स्थानिक गुन्हे शाखेने धडक कारवाई करत जिल्ह्यात मंदिरे फोडून चोरी करणाऱ्या टोळीतील तीन सराईत गुन्हेगारांना अटक करत मंदिर चोरीचे सात गुन्हे उघड केले. यामध्ये सहासष्ट किलो वजनाच्या पितळी वस्तू, एक हजार दोनशे अडोतीस ग्रॅम चांदी हस्तगत करण्यात आली. नाशिक जिल्ह्यात मागील वर्षी तसेच चालू वर्षात सिन्नर, लासलगाव, निफाड, वाडीवऱ्हे पोलीस स्टेशन हद्दीत मंदिर चोरीचे उघड न झालेले गुन्हे उघडकीस करून तपास करण्याचे आदेश देण्यात आले होते. या गुन्ह्यांमध्ये आरोपी हे सीसीटीव्ही कॅमेऱ्यांचे डीव्हीआर मशीन देखील चोरी करून घेऊन जात असल्याचं नमूद होतं. आरोपी हे गावातील पुरातन मंदिरांवर लक्ष केंद्रित करून मंदिरातील चांदी व पितळी धातूच्या किमती वस्तू चोरी करत होते. चोरी केल्यानंतर घटनास्थळावर हे आरोपी कुठलाही पुरावा ठेवत नव्हते. मंदिर चोरी प्रकरणी स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र मगर यांच्या पथकाने घटनास्थळांवर मिळून आलेल्या तांत्रिक बाबींचे अचूक विश्लेषण करून मिळालेल्या गुप्त माहितीच्या आधारे सदरचे सराईत हे sangamner तालुक्यातील असल्याची खात्रीशीर माहिती मिळवली. यावरून स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने चाकण एमआयडीसी, टिटवाळा, कल्याण, ठाणे परिसरातून सुयोग दवंगे, संदीप गोडे, अनिकेत कदम, संदीप साबळे, दीपक पाटेकर यांना ताब्यात घेतला. विश्वासात घेऊन चौकशी केली असता त्यांनी नाशिक जिल्ह्यात मंदिर चोरीचे गुन्हे केल्याची कबुली दिली. आरोपींनी दिलेल्या माहितीवरून सिन्नर पोलीस स्टेशन हद्दीत चार, निफाड पोलीस स्टेशन हद्दीत एक तसेच वाडीवऱ्हे लासलगाव पोलीस स्टेशन हद्दीत प्रत्येकी एक गुन्हा दाखल असल्याची माहिती समोर आली. यामध्ये दोनशे अडोतीस ग्रॅम वजनाचा चांदीचा मुकुट किंमत सत्तावीस हजार रुपये, एक किलो वजनाच्या दोन चांदीच्या प्लेट किंमत एक लाख रुपये, वीस किलो वजनाच्या पितळी कळस, तीन मोठ्या समई, मंदिरातील सहा पितळी घंटा, एक छोटी पितळी समई, एक पितळी घोडा तसेच मंदिरामधील पितळ व तांब्याच्या छोट्या वस्तू अशा सुमारे सहासष्ट किलो वजनाच्या पितळी वस्तू एकूण सहासष्ट हजार दोनशे नव्वद रुपये तर एक हजार दोनशे अडतीस ग्रॅम चांदी एक लाख सत्तावीस हजार रुपये असा एकूण एक लाख त्र्याण्णव हजार दोनशे नव्वद रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला. ताब्यात घेतलेले आरोपी सुयोग अशोक दवंगे हा सराईत गुन्हेगार असून तो टोळी प्रमुख आहे. तो सध्या मेकॅनिकल इंजिनिअरिंगच्या दुसऱ्या वर्षाला शिक्षण घेत होता. आरोपी हे गुगल मॅपवर ग्रामीण भागातील पुरातन मंदिरे सर्च करून त्यांची पाहणी करून चोरी करत होते. तसेच युट्यूबवर कुलूप तोडण्याचे व्हिडिओ पाहून हायड्रोलिक कटरच्या सहाय्याने कुलूप कट करत असल्याचंही पोलीस तपासात समोर आलंय. आरोपींविरुद्ध मालाविरुद्धचे गुन्हे दाखल असून त्यांच्याकडून मंदिर चोरी व घरफोडीचे आणखी गुन्हे उघड होण्याची शक्यता स्थानिक गुन्हे शाखेने वर्तवली आहे. सदर आरोपींना वाडीवऱ्हे पोलीस ठाणेकडील गुन्ह्यामध्ये अटक करण्यात आली असून पुढील तपास सुरू करण्यात आलाय.
नाशिक ग्रामीण जिल्हा पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील, अप्पर पोलीस अधीक्षक आदित्य मिरखेलकर यांनी केलेल्या मार्गदर्शन सूचनांप्रमाणे स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र मगर, नवनाथ सानप, विनोद टिळे, नवनाथ शिरोळे, हेमंत गिलबिले, प्रदीप बहिरम, संदीप नागपुरे यांच्या पथकाने ही कारवाई करत मंदिर चोरीचे सात गुन्हे उघड केले.
जे गुन्हे उघडकीस आलेले नाहीत अशा घरफोड्या आणि चोऱ्या या संदर्भात विशेष मोहीम सध्या सुरू करण्यात आलेली आहे. त्याच्या अंतर्गत गेल्या आठ दहा दिवसामध्ये घरफोड्या आणि चोऱ्यांच्या गुन्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात उघडकीस आणण्यामध्ये यश मिळालेलं आहे. एल सी बीचे अधिकारी आणि सर्व अंमलदार याच्यामध्ये रात्रंदिवस प्रयत्न करत आहेत आणि याचाच परिणाम म्हणून अलीकडेच ज्या मंदिरासंदर्भातील चोऱ्या ह्या होत होत्या या सर्व चोऱ्या बाबतीमध्ये एक समाजामध्ये प्रचंड रोष होता, संवेदनशीलता वाढत चालली होती आणि त्या अनुषंगाने विशेष लक्ष घेतल्यानंतर या बाबतीमध्ये तीन आरोपींना अटक करण्यामध्ये यश मिळालेलं आहे. एक पुण्यामधून आरोपीला अटक केलेला आहे, दुसरा कल्याण टिटवाळा या ठिकाणाहून अटक करण्यात आलेला आहे. या आरोपीकडून आतापर्यंत सात गुन्हे उघडकीस आलेले आहेत. त्यापैकी पाच गुन्हे हे सिन्नरचे आहेत, एक वाडीवरीचा आहे, एक लासलगावचा आहे आणि या साती गुन्ह्यातील मुद्देमाल हस्तगत करण्यामध्ये यश मिळालेलं आहे.
या तीन आरोप.
तिन्ही आरोपीपैकी एक आरोपी हा मेकॅनिकल इंजिनियर आहे, सेकंड इयरला आहे. हे आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करतात. जे पुरातन मंदिर आहेत ते गुगल मॅपवर शोधतात आणि याच्या बाबतीमध्ये कुलूप कसं तोडायचं आहे वगैरे याचं यूट्यूबवर माहिती घेतात आणि याच्या आधारावर हे संपूर्ण संघटितपणे अशा स्वरूपाचे गुन्हे हे करत आहेत. यांच्याकडून अधिकही काही गुन्हे उघडकीस येण्याची शक्यता आहे. यांचे दोन साथीदार आणखी फरार आहेत, त्यांच्या संदर्भातला सुद्धा शोध सुरू आहे. याच्यापैकी काही जे गुन्हेगार आहेत ते शेअर मार्केटमध्ये सुद्धा स्वतःचा पैसा गुंतवतात. त्यापैकी काही मौजमजा करण्यासाठी अशा प्रकारचे गुन्हे करतात आणि अशा पुरातन मंदिरातील जे वस्तू आहेत त्यांना अधिकची किंमत मिळेल अशा स्वरूपाची त्यांची धारणा आहे. त्यामुळे या बाबतीमध्ये अधिकचा तपास केल्यानंतर नक्की ते माल कुठं देत होते, ते घेणारे रिसिव्हर कोण आहेत या संदर्भातली अधिकची माहिती समोर येईल. पूर्ण महाराष्ट्र राज्यामध्ये एक मे ते एकतीस मेपर्यंत एन डी पी एसच्या संदर्भात एक विशेष मोहीम राबवण्यात येत आहे. नाशिक ग्रामीण जिल्ह्यामध्ये या मोहिमेअंतर्गत मोठ्या प्रमाणात कारवाई करण्यात यश मिळालेलं आहे. साधारणतः या मोहिमेच्या अंतर्गत हे दाखल करण्यात आलेले आहेत. त्याच्यामध्ये साधारणतः चार आठ लाख एकोणपन्नास हजार एवढा किमतीचा मुद्देमाल हा जप्त करण्यात आलेला आहे. त्याच्यामध्ये गांजा, अल अल्पाझोन टॅबलेट्स आहेत, ज्याला कोडी ज्याला आपण कुत्ता गोली म्हणतो, कोडीन फॉस्फेट आहे, भांग आहे आणि गांजाचं सेवन करताना काही लोकांना त्या संदर्भात कारवाई करण्यात आलेली आहे. हा सामाजिक विषय आहे आणि याच्यामध्ये पोलिसांनी रात्रंदिवस ही मोहीम विशेष न फक्त साजरी न करता वर्षभर अशा स्वरूपाच्या कुठल्याही स्वरूपाचा एन डी पी एसचा गुन्हा किंवा एन डी पी एस संदर्भात कुणीही इन्व्हॉल्व असेल तर त्या बाबतीमध्ये झिरो टॉलरन्सचं धोरण सध्या ठेवलेलं आहे आणि याच्यामध्ये कुणीही इन्व्हॉल्व असेल तर त्याच्यावर कडक कारवाई करण्याची सर्वांना सूचना देण्यात आलेल्या आहेत. याच्यामध्ये पोलीस आणि पोलिसातील कुठलाही घटक हा जर इन्व्हॉल्व असेल या बाबतीमध्ये सुद्धा सक्त कारवाई संबंधितावर करण्याचं आम्ही सूचना दिलेल्या आहेत. आणि निश्चितपणे या जिल्ह्यामधील एन डी पी एसचं ड्रग्ज हे कोणत्याही स्वरूपाचं मिळणार नाही या दृष्टिकोनातून सर्वांनी पुढे पोलीस विभाग स्वतः करत असेल, सामाजिक कार्यकर्ते असतील, या संदर्भातले सोर्स असतील, या संदर्भातले इन्फॉर्मर असतील, या सगळ्यांनी एकत्र येऊन या बाबतीमधला जो समाजाला कलंक लावणारी गोष्ट आहे, समाजाला उद्ध्वस्त करणारी गोष्ट आहे, ते नष्ट करण्यासाठी एकत्रित येऊन काम करण्यासाठी आम्ही प्रतिज्ञा प्रतिज्ञाबद्ध आहोत.
सर, आपण खात.
प्रत्येक केस केल्यानंतर आम्ही पहिल्यांदा ही चौकशी करत असतो की हे चालू ठेवताना कुणाची इन्व्हॉल्वमेंट होती का, याच्यामध्ये कुणाचे पोलिसांचे प्रत्यक्ष अप्रत्यक्ष सहभाग होता का, आणि त्याच्यामध्ये कुठलाही पुराव्यानिशी निष्पन्न झालं तर निश्चितपणे या बाबतीमधली कारवाई केली जाणार आहे.
Star twenty four fast न्यूजसाठी माधव खाबिया, नाशिक ग्रामीण.